मंडळी, दिवाळी म्हटली म्हणजे आनंदाचे वातावरण, दिवाळी म्हटली म्हणजे फटाक्यांची आतिषबाजी, दिवाळी म्हटलं म्हणजे करंजी, लाडू, कुरकुरीत चकली, फराल यांचा स्वाद. तर मंडळी, या व्यतिरिक्त सुद्धा दिवाळी म्हटली म्हणजे जोपर्यंत रेड्यांच्या झुंजी होत नाही तोपर्यंत दिवाळी शहापूर तालुक्यात संपन्न होत नाही असे सुद्धा येथील लोक हे मानतात. बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा झाला की लगेचच झुंजप्रेमी ही झुंज पाहायला येत असतात. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये अ, सर्वात जास्त झुंजप्रेमी आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी, या व्यतिरिक्त सुद्धा रेडा म्हटलं म्हणजेच आमच्या ग्रामीण भाषेत त्याला हेला किंवा तोंडगा सुद्धा या नावाने या हेल्याला संबोधिले जाते. तर मंडळी, कशा प्रकारे झुंजी होतात हे आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, GTinfo channel मध्ये मी ganeshtupe आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, शहापूर तालुक्यामध्ये असे हजारोच्या संख्येने झुंजप्रेमी आहेत, ते जेणेकरून दरवर्षी झुंज पाहायला येत असतात. तर आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया की नक्की झुंज कशा प्रकारे घेतली जाते. नमस्कार काका, आपलं नाव चॅनलला मी सांगू इच्छिता.
नरेश भोईर.
नरेश भोईर, राहायला सरलांबेला.
हा, सरळांबे.
तुम्ही काका दरवर्षी झुंज पाहायला येत असता, जेणेकरून एक झुंज म्हणजेच एक रेडा बनवण्यासाठी साधारण किती महिने तुम्हाला खर्च करावा लागतो?
हम्म. चार महिने.
चार महिने म्हणजे संपूर्ण पावसाला जून महिन्यापासून तर सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपल्याला रेडा झुंजवण्यासाठी परिपक्व त्याला करावं लागतं.
हा, त्याच्यावर राहायला लागेल. हा, करावं लागतं.
त्यानंतर माझ्या माहितीनुसार मंडळी की रेड्याला झुंजवायचं म्हटलं म्हणजेच रात्री त्याला साधारण चारण्यासाठी घेऊन जातात, त्याच्या मागचं कारण काय असावं?
त्याच्या मागचं कारण म्हणजे त्याला दिशा माहीत झाली पाहिजे, कुठल्या दिशेपर्यंत न्यायचा बा, इथं आपल्याला झुंज लावायची आहे, तो दुसरा ह्याला तिथं आला पाहिजे, आपल्या ह्याला तिथं त्याच्याशी झुंजला पाहिजे, याच्याकरता तो रात्रीची न्यायचा असतो.
बरोबर,
तेवढ्या त्याला सीमा आहेत त्या दाखवायच्या ह्याला पूर्ण.
पूर्ण जेवढी गावाची हद्द आहे तेवढी दाखवली जाते, म्हणजे जेणेकरून ह्या झाल्या समजा हद्दीत झुंजणारा रेडा, मग बाकी जर बाहेर गावी एखादा यायला आपण घेऊन गेलो झुंजण्यासाठी तर त्याची हद्द बदलली तर तो झुंजतो का?
हा अध्याय ते दाखवायला जाते रात्रीचे. हा, झुंजतो ना. तसं हद्दीचं काय नाही, पण आपण हे दिशा दाखवून ठेवायचे असतात ते रात्रीचे.
बरोबर, रात्रीचे म्हणजे या या ठिकाणी तुला झुंजायचंय मग ती जागा जर रेड्याला दाखवली तर तो परिपक्व झुंजण्यासाठी परिपक्व होऊन जातो.
हा हा, हो, होतो. हा.
ओके, तर माझ्या माहितीनुसार आणखी की अं, त्याची शिंगे म्हणजे अं, धारदार शिंगे बनवली जातात, त्याचं मागचं कारण काय असावं?
अर्धा शिंगे पण म्हणजे ते दुसऱ्या हेल्याच्या टोचतात बाबा, त्याच्यामुळे तो लवकर उडला जातो. हम्म.
बरोबर. आणि अं, मग समोरचा पण तेच करत असेल ना काका?
हा हा त्याचं कारण आहे. हा, त्यांचं पण असतात, लागतात गळ्याला त्यांच्या.
बरोबर. फक्त ते म्हणजे त्यांच्या शिंग्यावर ते तास तासून शिंगे पाजवली जातात, तर त्याच्यावर नसून तर ते एक प्रकारे आपल्या ताकदीवर झुंजत असतात.
हा हा बरोबर.
धन्यवाद काका. बघण्यासारखे झाले कर. तिकडे जोरी कंट्रोल. मस्त आले, मस्त आले. पैसा वसूल आहे. सध्या ते उडणार नाही लवकर.
मस्त झाले बाई.
डोक्यावर जाऊन झुंजतो बघ ना, डोक्यावर झुंजतो तू.
हो ना. तो बघ रोप्या बी लागलाय.
दागरांच्या.
तात्या आहे ना तो.
कारण पुढे झाला पाहिजे. हा, जा तिकडे. काय नाही, ते कशी ते पाळणार आहे ते.
फिरलं
मी काढून तिथे इकडे जवळ जा ना जरा, व्हिडिओ चांगली येईल ना.
जाऊ दुपारची लगेच लाईव्ह पण येईल आपल्या.
हा, लाईव्ह येईल ना दुपारची लगेच. ते दमलं ते मग मी फुकून ते आलं ते जा बिंदास कर. नाही नाही, काय नाही.
हा,
ते उचलून घ्या, उचलून पैशात घ्या. ते उचलून परत जाऊ द्या त्यांना.
नाही, हे हे लवकर सुटणार नाही.
नाही, तारो जाईल त्याच्यामुळे सुटेल आता. तू उचली ना मागे.
जाऊ दे ना, भारी बघा हरकी ते.
या काय याच्या मागे कोणीच नाही.
मालक कोण आहे?
मालक कोण? मालक आधी या.
आता आहे ना,
अरे जा ना तू. अरे मालक हाक मार.
नाही सुटल आता, सुटल. बरे झाले ना बघण्यासारखे. असे मोटरलांचे helyanchizunji नाही होत.
ए जाऊया आता तिकडे.
पलल पलल तो आता.
ये.
गण्यादा वांगलात घेऊन चालले.
काका नमस्कार, तुमचं सुद्धा GTinfo channel मध्ये मी ganeshtupe हार्दिक स्वागत करतो. तर काका, माझ्या माहितीनुसार स्थानिक भूमिपुत्र म्हणून माझ्या माहितीनुसार तुम्ही अनेक म्हशी किंवा रेडे हे लहानपणापासूनच पाळले गेले, बरोबर?
पाळलो हो.
तर एक रेडा बनवण्यासाठी त्याला काय काय खर्च करावा लागतो?
त्याला पे खुराक द्यायला लागतो, पेंढा द्यायला लागतो, धवचोल करायला लागते.
बरोबर.
हा.
आणि हे मंडळी आपण हेला म्हणूनच उल्लेख करू, कारण ग्रामीण भाषेमध्ये हेला किंवा तोंडगा म्हणूनच या रेड्याला संबोधिले जाते. तर हेल्याला समजा तुमचे जे काही हेले आहेत, बरोबर, ते तुम्ही विकत आणताय की तुमचे घर घरीच परिपक्व केलेले आहेत?
घरी जायले.
घर घरीच केलेले आहेत.
हा, म्हशीचे.
बरोबर. आणि त्यांना रात्री चारण्यासाठी वगैरे कुठे घेऊन जाता तुम्ही?
रात्रीचे म्हणजे हद्द कुठं कुठं झुंज लावायची, मग त्या हद्दाला फिरवायचा याला.
बरोबर. त्याच्या मागचं कारण काय असावं?
हा, मग तो त्याला हद्द असली का तो पलत नाही तिथल्या.
बरोबर. म्हणजे जेणेकरून अं, तो जास्तीत जास्त झुंजण्याचा प्रयत्न करतो.
हा असा. हा, तिथं आवटीतो टापरीतो.
ओके. मग एक ह्याला तयार करण्यासाठी झुंजीसाठी साधारण किती खर्च येत असावा?
आता.
बघण्यासारखे झाले कर. तिकडे झोरी कंचन. मस्त आली, मस्त आली. पैसा वसूल आहे. सध्या ते उडणार नाही लवकर.
काय मस्त झाले म्हणे.
डोक्यावर जाऊन झुंतो बघ ना, डोक्यावर झुंतो तू.
हो ना. तो बघ रोप्या बी लागलाय.
दागरांच्या.
तात्या आहे ना तो.
पुढे झाला ए पत्रकारांनी पुढे झाला पाहिजे. जा जा तिकडे.
नाही, सुटल आता, सुटल.